कारण की हे महाराष्ट्रातील सरकार झुंडशाहीच्या झुंडशाहीला बळी पडून पाहिजे त्या पद्धतीने ते निर्णय घेतात. तेवढ्या संख्येने Banjara समाजाने आपली ताकद दाखवली नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यापेक्षा मोठे andolan महाराष्ट्रात Banjara समाज आता उभा करतो आहे. की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. अरे आम्ही मोठे भाऊ म्हणून अनुसूचित जमात आमच्या Banjara आरक्षण कृती समितीने असं ठरवलेले, या उद्याच्या मंचवर कुठलाही राजकीय पुढारी चेहरा नसणार, आम्ही त्यांना बोलावलेलं नाही. जे काही नियोजन करायचे आहे जिल्हा स्तरावर आमची कृती समिती आहे, ती कृती समितीची बैठक आता थोड्या वेळाने होईल आणि आमचा निर्णय आम्ही घेऊ. आम्हाला बाकीच्या पुढारीची गरजच नाही आहे. आमच्या स्तरावर अनेक पुढारी आहेत, आमचे लेकर पुढे येतील उद्या, ते समाजाला संबोधित करतील आणि आमचा आवाज, बुलंद आवाज, दबलेला आवाज आम्ही उद्या मोर्चाच्या मार्फत सरकारपर्यंत सरकारपर्यंत पोच पोचविणार आहोत.
सरकारचे आहे असं वाटतंय का?
शंभर टक्के आपल्या विधानाला आम्ही सहमती देतो, कारण की हे महाराष्ट्रातील सरकार झुंडशाहीच्या झुंडशाहीला बळी पडून पाहिजे त्या पद्धतीने ते निर्णय घेतात. तेवढ्या संख्येने Banjara समाजाने आपली ताकद दाखवली नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यापेक्षा मोठे andolan महाराष्ट्रात Banjara समाज आता उभा करतो आहे. आमची संख्या वाडी वस्ती तांड्यावर आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी Banjara समाजाला कायम भटकंती करावी लागते. दुर्दैवानं आज सांगावं वाटतं की या Banjara समाजामध्ये दोन किंवा अडीच टक्के शिक्षण आणि नोकरीचं प्रमाण आहे आणि त्या नोकरीच्या पन्नास साठच्या काळामध्ये जे होते ते सगळे लोक रिटायर झाले. सरकारने आता नोकरीचे दारं बंद केलेले आहेत, म्हणून पोटाची खळगी भरण्यासाठी शहरामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये हा Banjara समाज काम करतोय. तुम्ही जे म्हणताय की जे ज्यांची संख्या जास्त आहे त्याकडे सरकार जास्त लक्ष देत आहे, पण आमची मागणी ही आहे, संख्येने जरी आम्ही कमी असलो परंतु आमची मागणी न्यायिक आहे. आम्ही आडमुठी भूमिका घेतलेली नाही आणि घेणार पण नाही, कारण की आमच्यावर संत सेवालाल महाराज आणि वसंतरावजी नाईक साहेबांचे विचार आमच्या मन मनावर रुजलेले आहेत. म्हणून हे आता हे शांततेने चाललेलं आहे. तर सरकारला आमची विनंती आहे की आमच्या मागण्या अवास्तव नाही, गैरवाजवी नाही. आमच्या मागण्याला हैदराबाद गॅझेटचा आधार आहे. ते गॅझेट तुम्ही कोणी उघडून जरी पाहिलं तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पूर्वी आजचा मराठवाडा सी पी बेलार जे मध्य प्रदेशमध्ये आमचा विदर्भ जोडला होता, त्या दोन्हीकडे अठ्ठेचाळीस पूर्वीचे जर तुम्ही पाहिलं सरकारी दस्तावेज, त्या दोन्ही ठिकाणी Banjara समाज हा अनुसूचित जातीमध्ये आहे. तेव्हा त्या प्रवर्गाच्या सवलती आम्ही भोग. धर्तीवर महाराष्ट्रातील Banjara समाज हा एस टी प्रवर्गात जाण्यासाठी काय म्हणतात ते नियमात बसता येते. आमची क्रायटेरिया आम्ही पूर्ण करतो. एक दिवसाचा तुम्ही ठराव घ्या आणि केंद्र सरकारला पाठवा. केंद्र सरकार फार काही अनुमान करणार नाही, डावलण्याचे काही प्रश्न नाही, कारण की जे खरं आहे, जे सत्य आहे, जे कागदावर आहे ते तुम्हाला मान्य करावं लागेल. म्हणून महाराष्ट्र शासनाने आम्हाला एक दिवसाचं ते अधिवेशन घ्या, एकमताने निर्णय घ्या आणि तो ठराव केंद्राकडे पाठवा. पुढची मागणी होऊ शकते, हे आमचं म्हणजे आमचा विश्वास आहे. आदिवासी बांधवांना आणि त्या तो जो पाडवी वगैरे नावाचा जो आमदार आहे त्यांना आमचे विनंती वजा सूचना आहे, त्याला इशारा पण ते गृहीत धरू शकतात की आम्ही तुमच्या ताटातलं काही मागत नाही पाडवी साहेब. Banjara समाज हा मूळतः अनुसूचित जमातीचा प्रवर्गातला आहे आणि जे आरक्षण मराठमध्ये निजाम स्टेटमध्ये आम्हाला भेटत होतं, महाराष्ट्रात आल्यानंतर ती पद्धत बंद झाली. इकडे विजेचं आरक्षण आम्हाला सुरू झालं. म्हणून माझी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना अतिशय नम्रपणे आव्हान आहे, त्यांना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही, तुमचा गैरसमज काढून टाका. अरे आम्ही मोठे भाऊ म्हणून अनुसूचित जमातीत येत आहोत, बरोबर आहे. त्याच्यामुळं आमची मागणी सरकारकडे आहे, आमची संख्या जेवढी आहे त्या पद्धतीने आमचा एक जो काही तुकडा आमच्या वाट्याला येणार आहे ती टक्केवारी आम्हाला सरकारने द्यावी. ते सुरक्षित, आम्ही सुरक्षित. त्याच्यामुळं आदिवासी बांधवांनी अस्वस्थ व्हायचं काही कारण नाही.